नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची सर्वत्र रणधुमाळी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेतील विरोधी पक्षनेते काँग्रेसचे राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आदींच्या जागोजागी प्रचारसभा आपल्या उमेदवारासाठी होत आहे आणि त्या सभांना ओढून ताणून का होईना गर्दी जमवली जात आहे. मतदार सर्वांचेच विचार ऐकत असून नेमकं ते कोणाला मतदान करणार हे वीस नोव्हेंबरला आपल्याला समजून येईल. म्हणजे त्यांनी केलेलं मतदानाचा निकाल तेवीस नोव्हेंबरला पु पुढं येईल. आज नांदेड येथे नांदेड जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या सर्व उमेदवार आणि लोकसभेच्या पोटनिवडणुकीतील प्राध्यापक चव्हाण या उमेदवाराच्या प्रचारात राहुल गांधी नांदेडमध्ये होते. त्यांच्याही सभेला मोठा जनसमुदाय जम जमला होता. आज धाराशिव जिल्ह्यात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची नळदुर्ग शहरात तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासाठी प्रचारसभा झाली. या प्रचारसभेत नितीन गडकरी हे कधीच भडकाऊ भाषण करत नाहीत आणि आपल्या वैचारिक भाष भाषणातून ते आपलाच उमेदवार कसा बरा आहे आणि त्यालाच का मतदान द्यायचं या हे सांगत असतात. मात्र त्यांनी आज सर्वांनाच सडकून काढल्याचं दिसून आलं. त्यांनी म्हणले ते म्हणाले की मतदान किंवा निवडणूक आल्यावर सगळ्यांना <clears throat> आपापली जात आठवते का? खऱ्या अर्थानं जातीयवाद निवडणूक काळातच जास्त फोफावतो असं एकंदरीत आजवरच्या माझ्या निरीक्षणावर मला दिसून आलं आहे. तेव्हा जात पात जातीयवाद हे सर्व ढोंग बंद करा आणि माणूस म्हणून एकमेकांशी संवाद साधा, एकमेकांचे विचार ऐका आणि आपले विचार कसे ब योग्य आहेत हे पुढच्याला पटवून द्या देत राहा आणि <clears throat> महायुतीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांना विजयी करा. <clears throat> इकडं उद्या कळंबमध्ये धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अजित पिंगळे यांच्या प्रचारासाठी खासदार आणि मुख्यमंत्र्यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची सभा होणार आहे. या सभेला श्री खासदार श्रीकांत शिंदे, आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि पालकमंत्री तानाजी सावंत उपस्थित राहणार असल्याची माहिती अजित पिंगळे यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. <clears throat> Dharashiv कळंबमधील महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास घाडगे पाटील यां यांचाही प्रचार जोरात सुरू आहे. आज त्यांच्या पत्नी शुभांगी पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सो गोदावरी केंद्रे, सो संयोजनी ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि माजी जिल्हा परिषद सदस्या कांचनमाला संगवे शिराढोणकर यांनी सेलगाव दिवा सेलगाव जहागीर, चोराखळी, वानेवाडी आदी भागात भेटी दिल्या. त्यांनी घरोघर जाऊन आपला उमेदवार कसा योग्य आहे आणि आमचं चिन्ह मशाल कसं कुठे कुठल्या क्रमांकावर मतदान यंत्रावर आहे हे समजून सांगितलं. चोराखळी येथे त्यांनी एक कॉर्नर बैठक पण घेतली. एकंदरीत वातावरण, <clears throat> निवडणुकीचं वातावरण शिगेला पोचत चाललं आहे. दोन्ही जे मुख्य लढतीतील उमेदवार आहेत ते आपल्या प्रचाराचा वेग वाढवत आहेत आणि प्रत्येक मतदाराशी कसा संपर्क साधता येईल याची <clears throat> योजना आखत आहेत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.